नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
पेपर कप, प्लास्टिक कोटेड कपमध्ये गरम चहा घेतल्यास कॅन्सर आजार होण्याचा धोका निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याबाबत तज्ज्ञ मंडळींकडून खात्री करावी आणि यावर निर्बंध आणण्यासाठी योग्य ते शासन आदेश त्वरित काढावे, या मागणीचे निवेदन जालना येथील वकिलांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जालना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलं आहे.
आज आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना जिल्हाधिकारी साहेबमार्फत एक निवेदन दिलं, ज्यामध्ये आम्ही पेपर जे आहे प्लास्टिक कोटेड कप्स ज्यामध्ये चहा दिलं जातं त्यांनी कॅन्सर होण्याची शक्यता निर्माण होते, त्यावर बंदी आणावी यासाठी निवेदन दिलं. आम्ही जिल्हाधिकारी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे की व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर आणि न्यूजमध्ये आम्ही ऐकत आहोत की पेपर कोटेड प्लास्टिकमध्ये जर गरम चहा घेतल्या तर त्याचे प्लास्टिकचे त्यात मिश्रण चहामध्ये येतो आणि त्यांनी कॅन्सर वाढत आहे. जर खरंच असं होत असेल तर शासनाने यावर संशोधन करावा आणि या प्लास्टिक कोटेड कपवर बंदी आणावी आणि आपल्या शासकीय कार्यालयात, कोर्ट, बँकेत कुठेही जे हे प्लास्टिक कपमध्ये जर चहा दिला जात असेल तर त्यावर बंदी आणून ते बंद करावं. आणि जुनं जे आपलं बिहारमध्ये सुरू केलं होतं लालू प्रसाद यादवनी कवेलूमध्ये चहा देण्याचं, ती प्रथा पुन्हा चालू करावी. यासाठी मी ॲडव्होकेट महेश धन्नावत, आमचे जे पंडित तु तुलसीराम पाचारे साहेब आहे यांचा एक संकल्पना होती की यावर आपण निवेदन द्या द्यायला जा पुढे जावं. आणि माझ्यासोबत आहे ॲडव्होकेट बोर्डे, करंडे, इंगळे साहेब, डिलपे साहेब, भारुका साहेब, ढवले साहेब, जयस्वाल साहेब, क कौरपुरिया साहेब, हे सर्व आम्ही लोक येऊन आज निवेदन दिलं, वकील मंडळी येऊन. आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला म्हणजे आर डी सी साहेबांनी सांगितलं की इथे एक निवेदन काढलेलं आहे की प्लास्टिकवर बंदी आहे. म्हटलं आम्ही आज सांगितलं की ते पेपर कोटेड प्लास्टिक कप्स आहे त्यावर पण बंदी आणावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेब याची दखल घेतील याची आम्ही अपेक्षा बाळगत आहोत.
जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथे मजुरांच्या पत्र्या शेडजवळ वाळूचा टिप्पर खाली केल्याने पाच मजुरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथील ही दुर्दैवी घटना असून काल मध्यरात्री साडेतीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे.
या घटनेमध्ये पाच मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून एका तेरा वर्षीय मुलाला आणि एका महिलेला वाचवण्यात यश आलंय. दरम्यान जाफराबाद पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करतायत. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळी रस्त्यावरील पुलाचं काम सुरू असून या पुलाचे काम करणारे मजूर पुलाशेजारीच पत्र्याचं शेड बांधून राहत होते. मध्यरात्री गाढ झोपेत असतानाच एका वाळूच्या टिप्परने त्यांच्या पत्र्याच्या शेड शेजारी वाळू खाली केल्याने त्या वाळूमध्ये दबून या पाच मजुरांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
रुग्णालये, मेडिकल स्टोअर्समधून निघणारा वैद्यकीय कचरा, मेडिकल बायोवेस्ट चक्क शहरातील कचरा गोळा करणाऱ्या घंटागाडीतून वाहून नेण्यात येत असल्याचा प्रकार जालना शहरात समोर आला आहे. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी माहिती घेऊन कारवाई करण्याचे संकेत दिले आहे.
मेडिकल बायो वेस्टबाबत बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ म्हणाले की मेडिकल बायो वेस्टसाठी स्वतंत्र गाईडलाईन्स आहेत. रुग्णालयातील काही कचरा हा इन हाऊस डिस्पोजल करावा लागतो. ही जबाबदारी संबंधित रुग्णालयाची असते. बायो वेस्टसाठी स्वतंत्र प्लांट असतात, तिथे तो वैद्यकीय कचरा घेऊन जाणे आणि तिथे शास्त्रीय पद्धतीने डिस्पोज करणे गरजेचे आहे. याबाबत मी विचारणा करतो. आपल्याकडे हॉस्पिटलची संख्या बरीच वाढली आहे. याबाबत मी I am एमशी बोलणार आहे. गरज पडली तर आवश्यक ती कारवाई करणार आहे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितले.
बायोवेस्टच्या बाबतीमध्ये गाईडलाईन आहेत. जसं आपण म्हटलं, काही जे आहेत ते इन-हाऊस डिस्पोजल करणं गरजेचं आहे. सिरिंजेस असतील, I V लाईनचे काही फ्लूड्स वगैरे असतात, सो सो त्या तिथे डिस्पोज करणं आणि काही बायोमेडिकल वेस्ट आहेत तो डिस्पोज करण्यासाठी वेगळ्याने ते हॉस्पिटलची जबाबदारी असते ती देणे आणि ठराविक त्याचे प्लांट असतात, रिजनल असतात. जसं आता संभाजीनगरला असतील किंवा कुठे, तर तो तिथंपर्यंत नेऊन तिथं तो सायंटिफिक पद्धतीनं डिस्पोज करणे अशा पद्धतीनं गरजेचं असतं. सो बायोमेडिकल वेस्टच्या बाबतीमध्ये वेगळ्याने मी विचारणा करतो. आपण म्हणल्याप्रमाणे जर काही तसं असेल, काही जो बायोमेडिकल वेस्टमध्ये सोडून जो हॉस्पिटलचा कचरा असेल तर तो कदाचित तो घेता येईल महापालिकेला, परंतु बायोमेडिकल वेस्टसाठी वेगळ्या गाईडलाईन आहेत. आणि आणि हं.
हो, आहे ना. नाही, पाठीमागे काय झालं होतं, कुंडलिकामध्ये तो कचरा आढळून आला होता.
हं, हं.
बराच इश्यू झाला होता त्या विषयावरनं.
हं, हं.
आणि इथे एक दावलवाडीच्या परिसरामध्ये मला वाटतं बायो मेडिकल वेस्टचा प्रोजेक्ट आहे. आता आहे की नाही माहिती नाही, पण तो प्रोजेक्ट होता.
हं, हं. हं. मग ती माहिती मी घेतो एकदा. बायोमेडिकल वेस्टच्या दृष्टीनं महापालिकेने काय गाईडलाईन टाकून दिलेल्या आहेत आणि स्वतः हॉस्पिटलची सुद्धा जबाबदारी त्या अनुषंगाने गरज पडली तर I am एला सुद्धा बोलेल मी, तर तो त्या पद्धतीनं बायोमेडिकल वेस्ट होते का. आपल्याकडे दवाखान्यांची संख्या बरीच वाढलेली आहे शहरामध्ये, सो त्या अनुषंगाने ती कारवाई होणं अपेक्षित.
अवैध विक्रीसाठी दुचाकीवरून नेल्या जात असलेल्या देशी दारूच्या दोनशे सोळा बाटल्या सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतल्या असून या कारवाईत दुचाकी जप्त करण्यात आली आहे.
या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी पथक एकवीस फेब्रुवारी रोजी गस्तीवर असताना एका दुचाकीवरून देशी दारूची अवैध विक्रीसाठी वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने रात्री आठ वाजेच्या सुमारास लक्कडकोट भागात सापळा रचून तपासणी केली असता एका दुचाकीवर चार बॉक्समध्ये देशी दारूच्या दोनशे सोळा बाटल्या नेल्या जात असल्याचं आढळून आलं. एकवीस हजार सहाशे रुपयांचा दारूसाठा जप्त करून पोलिसांनी वाहतुकीसाठी वापरली जाणारी दुचाकी जप्त केली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथक प्रमुख फौजदार शैलेश मस्के, जमादार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, दुर्गेश गोफणे, गणेश तेजनकर, धनंजय लोंढे यांच्या पथकाने केली.
जालना जिल्ह्यातील तालुका जालना पोलिसांनी अवैध गुटखा विक्री करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या गुटख्यावर कारवाई करत सात लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील, पोलीस अंमलदार सचिन आर्य, मदन गायकवाड, वसंत धस, चंद्रकांत माळी हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांनी एका गाडीला थांबवून कागदपत्रांची मागणी केली असता त्याने सोबत कागदपत्र नसल्याचं सांगितलं. त्यामुळे ही गाडी पोलीस ठाण्यात आणून गाडीत काय विक्री करत आहे असं विचारले असता त्यांनी गुटखा विक्री करत असल्याची माहिती दिली. त्यामुळे गाडीतील विविध प्रकारचा एक लाख बत्तीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा गुटखा तसेच वाहतुकीसाठी वापरलेली एक स्विफ्ट डिझायर कार, मोबाईल असा एकूण सात लाख दोन हजार पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत एका आरोपीला ताब्यात घेतलाय.
अ, आज सकाळी एक गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की गुटखा, अवैध गुटखा वाहतूक होणार आहे जालन्याकडून अंबर रोडवर. त्या अनुषंगाने A P I Patil, a, Arya head constable, अ, माळी आणि धस असे यांनी सापळा रचला असता एक गाडी, स्विफ्ट डिझायर गाडी मिळून आलेली आहे. त्या गाडीमध्ये पाहणी केली असता पंचासमक्ष त्यामध्ये गुटखा मिळून आलेला आहे एक लाख बत्तीस हजार अ, पाचशे पन्नास रुपयाचा, वेगवेगळ्या कंपनीचा आहे आणि गाडीची किंमत, अ, सदर आरोपीचा मोबाईल असा एकूण सात लाख अ, चोवीस हजाराच्या सुमारास गुटखा आणि वाहन जप्त करण्यात आलेले आहे.
सर, आपण काय पेट्रो पेट्रोलिंग वगैरे करत असताना निदर्शनास आलं?
व- हो, बरोबर आहे. पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली, त्यावरून ही सदरची कारवाई केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास ए पी पाटील साहेब हे करत आहेत.
यामध्ये किती जणांना अटक वगैरे केली?
सध्या एक जणांना अटक केलेली आहे, दोन जणांचे नाव निष्पन्न झालेले आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा.
चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले. सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्या सोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji film city, Imagica, snow world, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.